शरदचंद्रपवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे सांगली जिल्हाध्यक्ष उत्तमराव आबा कांबळे मिरज विधानसभा निवडणूक लढवण्यास मी इच्छुक आहे. मी मिरज विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील प्रमुख वरिष्ठ नेत्यांसोबत उमेदवारीची मागणी करणार असल्याची माहिती उत्तमराव आबा कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
मी उत्तमराव संपत कांबळे 281 मिरज राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागितलेली आहे. या मतदारसंघावर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री सुरेश खाडे हे प्रतिनिधित्व करतात, पण त्यांनी गेल्या 15 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास काम केलेलं नाही. विकास हा बकास आहे. कोट्यावधी रुपये आणून ज्या घोषणा वल्गना करतात यांचं कोणतेही काम या मंत्र्यांनी केलेलं नाही. अखंड मिरजेमध्ये जर आपण पाहिला तर रस्त्याचे चाळण झालेले आहे, कोणत्याही प्रकारचा विकास नाही. आणि या ठिकाणी त्यांचेच PA Mohan Wankhede हे काँग्रेस पक्षात प्रवेश करून नुराकस्ती करण्याचा प्रयत्न त्यांनी चालू आहे. या ठिकाणी सुरेश खाडे आणि मोहन वनखंडे हे दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत. या दोघांचंही डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं माननीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या विधानसभा मतदारसंघात पूर्ण बूथ बांधणी झालेली आहे. या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याची फळे आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून ही आमची उद्या 8 तारखेला पुणे मार्केट निसर्ग मंगल कार्यालय येथे मुलाखत आहे. या मुलाखतीला या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्र पवार साहेब, पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि इतर सर्व या मुलाखती घेणार आहेत. मी या मुलाखतीला जाणार आहे आणि मिरज विधानसभेची उमेदवारी मिळवण्याकरता या ठिकाणी चांगली मुलाखत देऊन मला उमेदवारी मिळेल अशी आशा व्यक्त करतो.